भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आजच्या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार आणि आपल्या आशीर्वादाने खासदारकीची हॅट्रिक जे करणार आहेत असे रामदास तडसजी, मंचावर उपस्थित सन्माननीय सागरभाऊ मेघेजी, राजूभाऊ बकाणेजी, सुरेशभाऊ वाघमारेजी, सुनील गफाटजी, उदयभाऊ मेघेजी, अशोकराव शिंदेजी, नितीन बडगेजी, प्रवीण सावरकरजी, संजय गातेजी, निर्गुणजी खैरकार, राजीवजी बत्रा, विजयराव आगलावे, उमेशजी अग्निहोत्री, गिरीशजी चौधरी, किरण उरकांदे, शीतलताई गाते, माधुरीताई इंगळे, गजूभाऊ राऊत, राहुल चोपडा, मंगेश झाडे, किशोर गव्हाणकर, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे, दोनच दिवसांनी लोकसभेची निवडणूक आहे. ही निवडणूक ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची, महानगरपालिकेची किंवा विधानसभेची देखील निवडणूक नाही. देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. पुढचे पाच वर्ष देश कोणाचा हातात द्यायचा याचा फैसला करण्याची ही निवडणूक आहे. आणि आज देशामध्ये दोनच पर्याय आपल्याला दिसतात. एक पर्याय आपले नेते विश्वगौरव विकास पुरुष असलेले आदरणीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती आहे. भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, रिपाई आहे, पिरिपा आहे, मनसे आहे, अशी एक प्रचंड मोठी महायुती आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधी आहेत आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्षांची एक खिचडी आहे.
आपली महायुती कशी आहे? आपल्या महायुतीला मोदी साहेबांचं इंजिन आहे, पॉवरफुल इंजिन आहे. प्रत्येक पक्षाचे डबे लागले आहेत आणि या प्रत्येक डब्यामध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त सगळ्यांना बसण्याची जागा आहे. ही विकासाची गाडी सबका साथ सबका विकास करत मोदीजींच्या नेतृत्वात पुढे पुढे जाते. त्यामुळे सगळ्यांना जागा असलेली आपली गाडी आहे. दुसरीकडे राहुल गांधींची खिचडी कशी आहे? त्या ठिकाणी डब्बे नाहीच आहे, बोगीच नाही आहे, फक्त इंजिन आहे. आणि तेही कसं आहे, राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात नाही मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात नाही मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे एकही डब्बा नाही आहे, प्रत्येक जण म्हणतो मी इंजिन आहे. आता माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिन मध्ये बसायला कोणाला तरी जागा असते का? ड्रायव्हर शिवाय कोणी इंजिन मध्ये बसतो का? बरं, यांचं इंजिन असं आहे, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये सोनियाजी आणि प्रियंकाजीलाच जागा आहे, शरद पवारांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया सुळेंना जागा आहे आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेला जागा आहे. यांच्या इंजिनमध्ये तुमच्याकरता जागा शिल्लक नाही. बरं, यांचं इंजिनही कसं आहे, एक जण इंजिन दिल्लीकडे ओढते, दुसरा बारामतीकडे ओढतो, तिसरा मुंबईकडे ओढतो, चौथा कोल्हापूरकडे ओढतो. त्यामुळे यांचं इंजिन हलतही नाही, डोलतही नाही, चालतही नाही. ठप्प पडलेलं, बंद पडलेलं इंजिन या ठिकाणी राहुल गांधींच्या नेतृत्वात आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपल्याला निर्धार करायचा आहे, सव्वीस तारखेला कमळाची बटन दाबली की रामदास तडसजींची बोगी ही मोदी साहेबांच्या इंजिनला फिट झाली आणि वर्धा लोकसभा मतदारसंघातले सर्व लोक हे विकासाकडे त्या बोगीच्या माध्यमातून जाऊ शकतील, अशा प्रकारची ही निवडणूक आहे.